नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही पाहत आहात great maharashtra चॅनल. तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एका नव्या विषयाशी संबंधित माहितीपट. तर आजचा विषय आहे घोड्यांच्या endurance रेस अर्थात घोड्यांची शर्यत. घोड्यांची शर्यत हा मुख्यतः विदेशात प्रसिद्ध असलेला खेळ आहे. इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, फ्रान्स, अमेरिका इत्यादी पश्चिमेकडील देशात या खेळाला प्रचंड लोकप्रियता दिसून येते. त्यामुळेच व्यावसायिक दृष्टीनं सुद्धा ह्या खेळाचे विशाल रूप तिथे बघायला मिळते. इंग्रज भारतात आले, त्याचसोबत भारतातही घोड्यांच्या शर्यती व्हायला सुरुवात झाली. त्या काळी घरोघरी घोडा आढळत असल्यामुळे ह्या शर्यतींना वाव मिळायला सोयीचे झाले. सगळ्यात आधी कलकत्ता, मुंबई इत्यादी मोठ्या शहरांमध्ये घोड्यांच्या शर्यतीनं मैदाने प्राप्त झाली आणि हळूहळू त्याचा विस्तार देशाच्या इतर भागातही होऊ लागला असं ढोबळमानानं अंदाज लावण्यात येतो. बदलत्या काळानुसार मोटार गाड्या आल्या, इलेक्ट्रिक वाहने आली आणि घोड्यांचा वापर कमी झाला. तसेच घोड्यांच्या शर्यतीचे प्रमाणही कमी झाले असे दिसून येते. तरी सुद्धा आजही महाराष्ट्राच्या काही भागात लोक एकत्र येऊन लहान मोठ्या पातळीवर ह्या शर्यतीचे आयोजन करताना दिसतात. शर्यतीत भाग घेणाऱ्या घोड्यांचे वय, अनुवांशिकता, घोड्यांचे वजन वाहून नेण्याची व धावण्याची क्षमता ह्या सर्व गोष्टींची चाचणी केली जाते. घोडा हा 24 तासांपैकी 20 तास चरणारा प्राणी आहे. दाणा, फायबर इत्यादीचे योग्य सेवन घोड्यांसाठी आणि विशेषतः एन्ड्युरन्ससाठी उपयुक्त आहे. तसेच घोड्यांना बांधून एका जागेवर उभे न ठेवता त्यांना मोकळ्या जागी ठेवले तर त्यांच्या आरोग्यासाठी ते गुणकारी आहे. विविध प्रकारच्या ब्रीड ह्या शर्यतीत भाग घेतात, परंतु मारवारी ह्या भारतीय ब्रीड शर्यतीसाठी तुलनेनं जास्त उजव्या ठरतात. शर्यतीत भाग घेण्यासाठी घोडा आणि घोड्याचा मालक दोघांचेही शारीरिक स्वास्थ्य चांगले असणे महत्त्वाचे आहे. तसे पाहता भारतीय घोड्यांची चपळता व धावण्याची क्षमता अफलातून आहे. महाराष्ट्रातील इतिहासाचे संदर्भ घेतले तर कितीतरी घोड्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या जडणघडणीत मोलाची साथ दिलेली आहे. महाराजांची आग्र्याहून सुटका झाल्यानंतर महाराजांचे घोडे मैलोन मैल धावत स्वराज्यात आल्याचा प्रसंग आजही इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेला आहे. मुळातच घोडा हा सुदृढ आणि बलवान प्राणी आहे. घोड्यांचं पालन करताना मालकाचं घोड्यावरील प्रेम घोड्याला अजून निष्ठावान बनवतं, ह्यात शंका नाही. endurance रेस हे सुद्धा एक टीम वर्क आहे, ज्यात घोड्यासोबतच त्याचं पालन पोषण करणारा घोड्याचा मालक देखील महत्त्वाची भूमिका निभावतो. ही शर्यत खेळण्याआधी जर एखाद्या घोड्याला काही जखम असेल, आजार झाला असेल किंवा त्याच्या पायात जर कसला मुका मार असेल तर अशा घोड्याला शर्यतीत धावायला लावणे धोक्याचे ठरू शकते. शर्यतीत खेळण्यासाठी घोड्यांची संपूर्ण तपासणी होणे गरजेचे आहे. शिवाय शर्यत संपल्यावर सुद्धा घोड्यांच्या हृदयाचे ठोके, डोळे, जखमा इत्यादी बाबी तपासल्या जाव्यात. ह्या शर्यतीच्या माध्यमातून धावणं प्रिय असलेल्या घोड्याला धावायला वाव मिळावा हाच ह्या आयोजनाचा उद्देश आहे. घोड्यांना बळजबरी धावायला लावणे किंवा घोड्यांचा व्यवसाय करणे हा ह्या शर्यतीचा उद्देश नाही. घोडा सांभाळणे आणि त्याला शर्यतीसाठी तयार करणे हे एक जबाबदारीचे काम आहे. घोड्याची योग्य निगा राखणे व वेळोवेळी त्याची तपासणी करणे गरजेचे आहे. ही शर्यत घोड्यांना तसेच जनावरांवर प्रेम करणाऱ्या तुमच्या आमच्यासारख्या सगळ्यांनाच आनंद देणारा खेळ आहे. ह्या निमित्तानं घोड्यांचे जतन मोठ्या प्रमाणावर होईल. घोड्यांच्या जातींकडे विशेष लक्ष दिले जाईल आणि घोड्यांचे स्वास्थ्य वेळोवेळी तपासले जाईल. हा खेळ खेळण्यासाठी महाराष्ट्रातील घोड्यांच्या स्थानीय जाती, उदाहरणार्थ भीमथडी इत्यादी सुद्धा उत्तम ब्रीड आहेत. हा खेळ खेळण्यासाठी आपल्या भारत देशातील मारवाडी, सिंधी आणि थर ब्रीड जातीच्या घोड्यांचा समावेश होतो. हा खेळ फक्त शर्यतीचा नाही, पैशाचा नाही, तर हा खेळ आहे मनाच्या सुखाचा, तसेच घोडा व घोडेस्वाराच्या ताळमेळाचा, त्यांच्यातील अतूट नात्याचा, दोन वेगळ्या जीवांच्या एकमेकांवरील विश्वासाचा. आज महाराष्ट्रात हा खेळ छोट्या स्तरावर असला तरी घोडा प्रेमींचे प्रयत्न आणि त्यांची ह्या खेळावरची निष्ठा नक्कीच ह्या खेळाला मोठ्या स्तरावर नेण्यात यशस्वी ठरेल, ह्यात तीळ मात्र शंका नाही. घोड्यांच्या endurance रेससाठी great maharashtra चॅनलतर्फे सर्व घोडाप्रेमींना मनापासून शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा. कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी ग्रेट महाराष्ट्रला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.